एकदा जंगलात एक सिंह गाढ झोपेत होता. एक छोटा उंदीर खेळत खेळत त्याच्या अंगावरून धावत गेला. सिंहाचा झोपेतच त्रास झाला आणि त्याने उंदराला आपल्या पंजात पकडलं. सिंह गुरगुरला, "अरे छोट्या, तुला मी आत्ताच खाऊन टाकीन." उंदीर घाबरला आणि म्हणाला, "महाराज, मला माफ करा. मी अजाणतेपणे तुमची झोप मोडली. पण जर तुम्ही मला सोडलात तर एक दिवस मीही तुमचं उपकार फेडीन." सिंहाला हसू आलं. "अरे छोट्या, तुझ्यासारखा क्षुद्र जीव माझी मदत करेल? पण जा, मी तुला सोडतो." काही दिवसांनी शिकाऱ्यांनी सिंहाला जाळ्यात पकडलं. सिंह गुरगुरला, पण सुटू शकला नाही. तेव्हा तोच छोटा उंदीर आला. त्याने आपल्या धारदार दातांनी जाळं कुरतडून फाडलं आणि सिंहाला सोडलं. सिंह लाजून म्हणाला, "लहान असलास तरी मोठं काम केलंस. खरंच मदतीचं महत्त्व आकारावर नसतं." शिकवण: लहान असला तरी कोणीही उपयोगी पडू शकतो. दयाळूपणाने वागल्यास त्याचे फळ नक्की मिळते.